ते नामवंत येणार पंचा जगदाळे पेडगावकर आणि सोमनाथ जगणारे पेडगावकर यांनी त्याचबरोबर सुंदर असं निकाल पंचमण काम पाहिलं कामाबाचे केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक वरून धावील कर गाडी मा तुझा प्रसन्न फौजी ग्रो बुलढाणा अनिल कदम विवापूर या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर असे गाडी पाहिली मा तुझा प्रसन्न फौजी गुरु बुलढाणा अनिल कदम विहापूर यांचा या ठिकाणी घरचा आज पाहिला आणि रायफॉल ते आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांक सात वरून धावली गाडी विकास बोरे बापू सेट माने घरमिगी या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर असे गाडी पाया दहावीला पाहिला कृष्णा पलवाण ओझरडेकरांचा जमशन आणि त्याच्या त्याच्यातून पाहाला दादोश्री जगताप लोधोडेकरांचा बादर सुंदरशी गाडी पाहिली जामसदा आणि बादलची गाडी ते आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले आजच्या मामाबाजे गेसरी भव्य देव मैदानातील सहाव्या पाचव्या क्रमांकाचे मानकरी पाचवा क्रमांक मान पटकवला तास क्रमांक सहा वरून नवीन गाडी जय श्रीराम प्रसन्न स्वर्गीय किशोर अनंत पाटील विराज प्रवीण सेठ पाटील बोनोली मुंबई या गाडीचा पाचवा क्रमांका आला सुंदर असे गाडी पाहिले उजुला पाहिला गायत्राजी होळकर होळकरवाडी पुणे आणि विक्रम पवार भाटोडेकरांचा आदत किंग सर्जा आणि त्यांच्यासुद्धा या ठिकाणी उजला पाहला श्रीरा डेरी बामा गराडे अमोल शेठ कवठे गोपेवाडीकरांचा या ठिकाणी तेजा पाहला सुंदर सी गाडी पाणी सर्जा आणि तेजाची गाडी ती आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले मामाबाचे केसरी भव्य देव मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान, मान, मान पटकवला पाच क्रमांक एक वरून धावली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सोपा होती उर्मिला माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नंदा ग्रुप कंदूर दादा पाटील कंदूर या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर सी गाडी पाहिजे उज्वला पाहाला स उर्मिला सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे डबल हिंद केसरी महाराष्ट्र केसरी नंदा ग्रुप कंदूर ही एकनाथ दादा पाटील कंदूर याचा या ठिकाणी आदब किंगर राजा पाहाला आणि ठिकाणी डावीला पाहिला आरे पंकज गाडगे शिरसोडी शिरसोडीकरांची रायफल सुंदर गाडी पाहिली राजाने रायफलची गाडी सुंदर गाडी पाहिली अप्पाड्यावर कारुंडेकरांनी ती आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले आजच्या मामाबाचे केसरी मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला त्रास क्रमांक चार वरून गाडी श्री भदान नगराध्यक्ष सचिना पवार हे हॉटेल सागर नातेपुते या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर गाडी पाहिली नगराध्यक्ष सचिना पावरे महाशराज यांचा या ठिकाणी साई पाहिला आणि त्याच्या जोडला पाहिला आमले सेट बदलापूर तातेजात कचरे कचरेवाडी याचा या ठिकाणी साठ नव्वद सोन्या पाहिला सुंदर गाडी पाहिली साय आणि सोन्याची गाडी ती आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले आजच्या मामाबाचे केसरी भव्य देव मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचा मांड पटकवला ताज क्रमांक तीन वरून धावली गाडी एक प्रसन्न राजेंद्र गाडवे भोपर्डी भरत चव्हाण दामनाथ नगर कुमटे जितेंद्र शेठ देशमुख लेंगरे विनायक दादा देशमुख लेंगरे या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर असी गाडी पाहिले उजूला पाळाला जितेंद्र शेठ देशमुख लेंगरे दादा शेठ देशमुख लेंगरे आणि सरकार ग्रुप लेंगरे यांचा या ठिकाणी आदत किंग देवा भाई पाहाला आणि त्यांच्याजुला डावीला पाळाला राजेंद्र गाडवे भोपर्डे भरत चव्हाण कुमटे यांचा याचा या ठिकाणी लाडू सुंदर असी गाडी पाहिली देवाने लाडूची गाडी सुंदर असी गाडी पडली छोटू डावरणे ते मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले आणि कैलासवासी इंद केसरी रॉयल एक्सप्रेस जेव्हा आयोजित केलं पहिल्या पर्वातलं पहिलं भव्य दिवस मामाबाच्या केसरी एक आदत एक बैल मैदान आणि आजच्या मैदानातला प्रथम क्रमांकाचा मान पटकवला ज्या वासरानं कमी कालावधीमध्ये अखंड महाराष्ट्र गाजवला सोन्या पन्नास पन्नास केसरीचा प्रथम क्रमांकाचा मान पटकवला आणि आजच्या मैदानामध्ये मामाबाच्या केसरीचा प्रथम क्रमांकाचा मान पटकवला सुंदर अशी गाडी पाळाली पाच क्रमांक पाच वरून दहावी गाडी साहिल प्रतिष्ठान दोडली हरण्या सहाशे बावीस वाणे पेडगाव या गाडीचा पहिला क्रमांक आला सुंदर असे गाडी पाहिले उजीला पाहिला साहिल प्रतिष्ठान दोडले हेमाट फुलोरे बंडारणा वाडेकर आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकर याचा या ठिकाणी सहाशे बावीस हरण्या पाहाला आणि त्याच्या दोन धावीला पाहायला वर जिंजर कंपनी विसापूर बक्षी THANKS FOR JOINING US.